सोलापूर जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी गौडगाव येथे जागृत मारुतीचं दर्शन घेतलं. यावेळी मंदिर समितीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला.
इथं जया एकादशीचं औचित्य साधून ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांनी गौडगाव येथील पुरातन दक्षिणमुखी श्री जागृत मारुतीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्या आणि मान्यवरांच्या हस्ते आरती आणि पूजा करण्यात आली. यानंतर जागृत मारुती मंदिर पंचकमिटीच्या वतीनं अध्यक्ष श्रीकांत खानापुरे यांच्या हस्ते श्री जागृत मारुतीची प्रतिमा, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसंच श्री मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी, श्री क्षेत्र दत्त गाणगापूरचे निस्सीम भक्त विठ्ठल नारायण पेडकर यांचाही जागृत मारुतीची प्रतिमा, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी तुषार रावजे, नागराज हौशेट्टी भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. यावेळी आपल्या मनोगतात जागृत मारुती दर्शनानं आपल्याला काम करण्याची शक्ती मिळते, मनात आनंदमय वातावरण होतं अशी भावना ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांनी व्यक्त केली. तसंच मंदिराची पाहणी त्यांनी यावेळी केली. आगामी काळात मंदिर भव्यदिव्य स्वरूपात साकारण्यासाठी मंदिराच्या कार्यात सहकार्य करू अशी ग्वाही देखील त्यांनी यावेळी दिली. यावेळी मंदिराचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे, परमेश्वर सुतार, प्रकाश मेंथे, सिद्धाराम वाघमोडे, चौडप्पा सोलापुरे, ज्ञानेश्वर फुलारी, प्रकाश सनकळ आदींची उपस्थिती होती.